या पुरस्काराची रक्कम सुद्धा 10 लाखांवरून 25 लाख करण्यात आली आहे. त्यासाठी शासनाचे सुद्धा मनापासून आभार आणि टाळ्यांच्या जोरदार कडकडाटात आता हा पुरस्कार ashok saraf यांना प्रदान केला जाणार आहे. टाळ्या वाजत राहतील. या सुखद आणि सुंदर क्षणी.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, सांस्कृतिक मंत्री श्री सुधीरजी मुनगंटीवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, शालेय मंत्री दीपक केसरकर साहेब, खरगे साहेब, मनीषा कायंदे साहेब, या सगळ्यांना मी अभिवादन करतो. हे तुमच्यामुळे शक्य झालं. महाराष्ट्रातला एक सगळ्यात मोठा पुरस्कार, एक नंबरचा पुरस्कार हा आज मला तुम्ही प्रदान केलात. याचा मला खरोखरच आनंद होतोय, कारण ज्या महाराष्ट्रात मी जन्मलो, जी महाराष्ट्राची भूमी माझी म्हणजे कर्मभूमी आहे, अशा गोष्टीचा मला तुम्ही सत्कार करावा याच्यासारखी दुसरी मोठी गोष्ट कुठली असणार नाही आहे.
महाराष्ट्र शासनाचं मी त्याकरता मनोमन अभिनंदन करतो की त्यांनी मला या पदाला नेऊन बसवलं. कारण ज्या लोकांना ह्या maharashtra bhushan हा पुरस्कार प्राप्त झाला आहे ती यादी एवढी मोठ्या लोकांची आहे की त्या मोठ्या लोकांच्यामध्ये मला देऊन त्यांनी नेऊन बसवलं, ही माझ्यासाठी कधीही न विसरण्यासारखी गोष्ट आहे असं मला वाटतं. आता एकंदर माझ्या कार्याचं बोलायचं झालं तर 50 वर्षाचं सगळी कारकीर्द. आता म्हणजे असं झालं की काही आठवत पण नाही काय काय केलं आहे, कोणाकोणाबरोबर काय केलं. पण एक मात्र आहे की ज्या या माझ्या प्रवासावर मध्ये ज्यांनी ज्यांनी मला मदत केली, म्हणजे ज्या फक्त एक दिग्दर्शक, माझे सहकलाकार, माझ्याबरोबर काम करणारे छोटे छोटे वर्कर्ससुद्धा, ज्यांनी मला म्हणजे कळत न कळत का होईना पण कुठेतरी कुठेतरी मदत केलेली आहे, त्यांनी जर सतत मला असा पाठिंबा दर्शवला नसता तर मला वाटत नाही मी या पदाला पोचलो असतो. तेव्हा ही सगळी त्यांची किमया आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे तुम्ही लोक, या महाराष्ट्राचा जो प्रेक्षक आहे, अतिशय बुद्धिमान प्रेक्षक आणि त्यातसुद्धा एक अतिशय खडूस प्रेक्षक. त्यांना आवडलं तर आवडलं, नाही तर नाही. आवडलं तर डोक्यावर घेतील, नाहीतर विचारणार सुद्धा नाहीत, बघणार पण नाहीत. आणि अशा लोकांमध्ये काम करणं ही म्हणजे तारेवरची खरंच कसरत आहे हो. ते तुम्हाला जर त्यांना आवडलं तर ते निश्चित तुम्हाला डोक्यावर घेतील, पण काही म्हणून आपण त्यांच्यापुढे सादर करू नाही शकत. आपल्याला नेहमी भान ठेवावं लागतं की आपण काय करतोय हे तुम्हाला आवडेल. आमच्या आवडण्याचा प्रश्न वेगळा, दिग्दर्शकाला आवडते की नाही काही माहीत नाही, पण जे काही आहे ते समोर बसलेल्या लोकांना आवडलं पाहिजे. हा नेहमी दृष्टिकोन असावा आणि मी तोच दृष्टिकोन ठेवला सतत. कारण श्रेष्ठ शेवटी तुम्ही, तुम्ही नाही आला तर आम्ही काय करायचं, आम्ही घरीच. म्हणून तुम्हा सर्वांचे सुद्धा आभार. तुमचे हे उपकार मी कधी फेडून मला काय माहीत नाही, पण किंबहुना मी फेडू पण शकणार नाही. पण माझ्या मनात, माझ्या हृदयात हे तुमचं प्रेम सतत राहील याबद्दल मला जराही शंका वाटत नाही. मी माझा हा सत्कार तुम्ही केलात, मला एवढ्या मोठ्या पुरस्कारांनी तुम्ही गौरव केलात, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.